नमस्कार, मी प्राध्यापक सलीम बागवान India News1 चॅनलवर आपलं स्वागत करतो. प्रयत्नांती परमेश्वर, अर्थात परमेश्वर काहीच देत नाही, पण आपल्या प्रयत्नांना यश देतो. अर्थातच इयत्ता दहावी म्हणजेच बोर्ड दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे. अशा वेळेला आपण तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी ठेवत असतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये श्री शेखर दत्तात्रय हुलगे सर हे उपस्थित आहेत. सर MA English असून ते M.Ed पण आहेत. त्यांनी TET परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि संशोधन पूर्व परीक्षा PET ही पण परीक्षा त्यांनी दिलेली आहे आणि सध्या ते PhDचं वर्क करत आहेत, संशोधन करत आहेत. मी त्यांचा आपल्याला परिचय दिला. गेली 14 वर्ष ते इंग्रजीचं उत्कृष्ट अध्यापन करत आहेत, स्पर्धा परीक्षांनाही मार्गदर्शन करत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं मी हुलगे सरांचं स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला मनापासून आनंद होतोय. दहावीची परीक्षा आलेलीच आहे आणि अशा वेळेला India News1 channel आपल्यासारख्या तज्ञांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी ठेवत असतं आणि आपण आज आलात तर आपण मार्गदर्शन करणार आहात. तर आपण लगेच विषयाला त्या ठिकाणी सुरुवात करूया. दहावीचा पेपर जो इंग्रजीचा, विशेषतः ती परकीय भाषा समजली जाते आणि विद्यार्थ्यांना जड जाते.
हो.
त्यामुळे ह्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, एकूण त्याची मार्कांची जी काही विभागणी असते, म्हणजे एकूण मार्क किती, म्हणजे 80 मार्काचा पेपर असतो आणि त्याचे वेगवेगळे विभाग असतात, तर त्या प्रत्येक विभागाप्रमाणे आपण त्याचं विवेचन करावं, मार्गदर्शन करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना येणारी ही परीक्षा अत्यंत द्यायला सोपी जाईल.
हो, 80 मार्काचा. हो सर. काही कालानंतर आपल्याला इंग्रजीचा पेपर द्यायचा आहे आणि सगळ्या दहावीच्या विद्यार्थी मित्रांना त्याच्यासाठी मी सुरुवातीलाच बेस्ट ऑफ लक म्हणतो. पेपर इंग्रजीचा जो आहे तो 80 मार्काचा आहे आणि हा जो पेपर आहे तो 6 सेक्शन मध्ये डिवाइड झालेला आहे. आता 6 सेक्शन मधला जो पहिला सेक्शन आहे त्याच्यामधला तो सेक्शन आहे लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीवर टोटल आपल्याला 10 मार्क लँग्वेज स्टडीवर असतात. हे खूप सोपे प्रश्न असतात. याच्यामध्ये आपल्याला 10 पैकी 10 मार्क्स मिळू शकतात. त्याच्यामधला एकदम जर उदाहरणादाखल सांगायचं म्हटलं तर पहिला जो प्रश्न असतो त्याच्यामध्ये येतो तो कम्प्लीट the word, म्हणजे आपल्याला एखादा शब्द दिलेला असेल आणि त्याच्यातला एखादा अल्फाबेट मिस असेल तर त्या अल्फाबेट त्याच्यामध्ये आपल्याला लिहायचं असतं. त्याच्यानंतर दुसरं आपल्याला त्याच्यामध्ये की ऍड केलेला असतो. सेकंड क्वेश्चन त्याच्यामध्ये असतो की पंक्च्युएशन मार्क्स असतील, तर ते पंक्च्युएशन मार्क्स द्यायचे, म्हणजे योग्य ते विराम चिन्ह द्यायचे त्याच्यामध्ये. त्यासोबतच आपल्याला त्याच्यामध्ये alphabetical order A to Z जशी आहे त्या पद्धतीने अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आपल्याला काही शब्द त्या ठिकाणी मांडणं गरजेचं असतं.
A to Z.
त्याच्यानंतर आपल्याला की एखादा शब्द दिला जाईल आणि त्या शब्दापासून चार शब्द तयार करायचे नवीन, मिनिमम 3 लेटर्सचे ते शब्द असावे. तर त्या पद्धतीचा तो आपल्याला क्वेश्चन असतो. हे पहिले जे सगळे क्वेश्चन्स असतात ते सगळे 2-2 मार्काला विचारले जातात. कोणतेही 4 क्वेश्चन आपल्याला सोडवायचे असतात. त्याच्यानंतर त्याच्या बरोबरच आपल्याला येतात की रिलेटेड वर्ड्स. रिलेटेड वर्ड्स म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल स्कूल असा शब्द दिला असेल तर वेब डायग्राम मध्ये आपल्याला त्याचे 4 ऑप्शन्स लिहायचे असतात. स्कूल म्हटलं तर रिलेटेड वर्ड्स त्याचे टीचर आले, स्टुडंट्स आले, इतर. तर अशा पद्धतीने ते रिलेटेड वर्ड्स त्याच्यामध्ये लिहायचे असतात. पुढे येतो वर्ड चेन. वर्ड चेन मध्ये कोणताही तुम्हाला वर्ब दिला जाईल, नाऊन दिला जाईल आणि त्याच्या शेवटच्या लेटर पासून, त्याच्या शेवटच्या जो अक्षर आहे त्या अक्षरापासून आपल्याला ती वर्ड चेन तयार करायची असते. आणि त्याच्यानंतर मग मेक सेंटेन्सेस अशा पद्धतीचा एक क्वेश्चन त्या ठिकाणी दिलेला असतो. या 6 क्वेश्चन पैकी सुरुवातीला कोणतेही 4 आपण सोडवायचे, त्याला 8 मार्क मिळतात. त्याच्यानंतर क्वेश्चन 1 मधलाच बी सेक्शन असतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले असतात, त्याला प्रिफिक्स आणि सफिक्स त्याला ऍड करायचे असतात. फॉर एक्झाम्पल आपल्याला असं म्हणता येईल की कनेक्ट हा शब्द आहे, तर त्याला आपल्याला प्रिफिक्स जोडायचा आहे. तर त्याच्या आधी आपण जो शब्दांच्या आधी जोडला जातो तो प्रिफिक्स. उदाहरणार्थ कनेक्ट या शब्दाच्या आधी आपण जर डिस हा शब्द जोडला, डिस्कनेक्ट, तर तो झाला प्रिफिक्स. आणि कनेक्ट या शब्दाच्या नंतर कनेक्टेड असा ईडी त्याच्यामध्ये जोडला किंवा त्याच्यानंतर आपल्याला केअरफुल हा शब्द आहे, तर केअर हा शब्द आहे आणि त्याला केअरफुल FUL हा जोडला तर तो झाला त्याचा सफिक्स. तर अशा पद्धतीने आपण प्रिफिक्स सफिक्स त्याच्यामध्ये केला जातो. आणि त्याच्यानंतरचा जो क्वेश्चन आहे तर तो असतो की एक सेंटेन्स दिलं जातं या प्रिफिक्स सफिक्स पैकी एक, आणि एक शब्द दिला जातो आणि त्याच्यापासून सेंटेन्स तयार करायचा. तर हा लँग्वेज स्टडीचा क्वेश्चन 10 मार्काला, तो विद्यार्थी याच्यामध्ये, विद्यार्थी मित्र 10 पैकी 10 मार्क याच्यामध्ये मिळवू शकतात. आणि सुरुवातीच्याच प्रश्नाला जर 10 पैकी 10 गुण मिळाले तर एक चांगलं इम्प्रेशन त्या ठिकाणी क्रिएट होऊ शकतं. त्याच्यानंतरचा जो दुसरा सेक्शन आहे तो आहे टेक्स्च्युअल पॅसेज. म्हणजे आपल्या पुस्तकातले कोणतेही 2 पॅसेज आपल्याला दिले जातात. ते पॅसेज विचारले जातात 20 मार्कासाठी. जेव्हा 20 मार्कासाठी हे विचारले जातात तेव्हा त्याचं जर बायफर्केशन केलं आपण 10-10 मार्काचं तर प्रत्येक पॅसेजमध्ये 5 क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातात. तर त्याच्यामधले पहिले क्वेश्चन व्हेरिएशन्स असतात, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात. जर समजा क्वेश्चन नंबर 2A मध्ये कधी त्याच्यामध्ये विचारलं जाईल कदाचित ट्रू किंवा फॉल्स सांगा या सेक्शन मधला असेल, किंवा त्याच्यानंतर त्याच्यामध्ये Arrange the following sentences दिले जातील, त्याच्यापैकी आपल्याला ते चूज करायचे आणि ते आपल्याला योग्य ते पर्याय निवडून लिहायचे. किंवा मग मॅच the synonyms किंवा अँटोनिम्स. सिनॉनिम्स म्हणजे similar words, antonyms opposite words, ते आपल्याला तिथं विचारले जातात. त्याच्यासोबतच do as directed हा ग्रामरशी रिलेटेड एक क्वेश्चन असतो. त्याच्यामध्ये आपल्याला ग्रामरशी रिलेटेड विचारलं जातं. For example, use not only but also. किंवा मग दुसरा असा क्वेश्चन असेल की use past tense to the following sentence, म्हणजे या सेंटेन्समध्ये पास्ट टेन्स वापरा आणि वाक्य पुन्हा लिहा. तर अशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात. आणि शेवटचा जो क्वेश्चन असतो त्याच्यामध्ये तो पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन असतो. तो त्या ठिकाणी त्या पॅसेजशी रिलेटेड अगदी नसतो, तर तो तुमच्या मताशी रिलेटेड असतो. तुमचा रिस्पॉन्स एखाद्या विषयावर कसा आहे तो त्याच्यामध्ये विचारला जातो. असे 10 मार्क म्हणजे 5 क्वेश्चन विचारले जातात 10 मार्काला. प्रत्येक क्वेश्चनला त्या ठिकाणी 2-2 मार्क असतात. तर असे मिळून 2 पॅसेज आपल्याला तिथं येतात आणि ते टेक्स्च्युअल असतात, पुस्तकातले असतात. त्याच्यानंतरचा जो सेक्शन येतो तो सेक्शन तिसरा जो असतो तो पोएट्रीशी रिलेटेड असतो. त्याच्यामध्ये आपल्याला 2 पोएम्स विचारल्या जातात. पोएम मध्ये त्याच्यामध्ये सुरुवातीला 5-5 मार्काला एक पोएम विचारली जाते. जी पोएम असते त्याच्यामध्ये तर त्या फर्स्ट पोएम मध्ये 3 क्वेश्चन्स असतात. ते क्वेश्चन्स कदाचित मॅच the फॉलोइंगशी रिलेटेड असतात किंवा सेकंड क्वेश्चन त्याचा जो असतो दुसऱ्या मार्काला तो असतो तो त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शनशी रिलेटेड असतो. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन, त्या कवितेचं आकलन आपल्याला कसं झालंय त्याच्याशी रिलेटेड असतो. आणि तिसरा जो क्वेश्चन त्याच्याशी रिलेटेड असतो तो एकदम सोपा असतो, 1 मार्काला विचारला जातो, तो असतो रायमिंग वर्ड्स. तर रायमिंग वर्ड्स, यमक जुळवणारे शब्द आपल्याला त्याच्यात सांगता येतात. अशा पद्धतीने 5 मार्काची ती जी पोएम असते ती सेट केली जाते. त्याच्यानंतर उरलेले 5 मार्काला जी पोएम असते त्याच्यामध्ये ऍप्रिसिएशन विचारलं जातं. ऍप्रिसिएशन मध्ये टायटल आणि पोएमचं नेम जे असतं त्याला अर्धा अर्धा मार्क दिला जातो त्याच्यामध्ये. नंतर रायमिंग स्कीम याला 1 मार्क दिला जातो. आणि त्याच्यानंतर फिगर्स ऑफ स्पीच म्हणजे ज्याला आपण भाषेचे अलंकार वगैरे म्हणतो, तर ते रायमिंग स्कीम आणि फिगर्स ऑफ स्पीच, त्या फिगर्स ऑफ स्पीच मग तो कोणता आहे, सिमिले आहे, मेटाफर आहे, पर्सोनिफिकेशन, what ever जो काही तिथे असेल तर तो आपल्याला त्या ठिकाणी नमूद करायचा असतो आणि सांगायचा असतो. आणि शेवटचा जो क्वेश्चन त्यातला असतो 2 मार्काचा, तर तो असतो त्या ठिकाणी सेंट्रल आयडिया किंवा थीम त्या पोएमची, ते दोन म्हणजे मध्यवर्ती कल्पना.
मध्यवर्ती कल्पना त्याची.
आपल्याला त्या पोएमची मध्यवर्ती कल्पना काय आहे, अकॉर्डिंग टू पोएट, पोएटच्या मतानुसार तिथे काय आहे, त्याला काय सांगायचंय ते आपल्याला त्या ठिकाणी एक्सप्लेन करावं लागतं आणि आपण ते एक्सप्लेन करून सांगू शकतो. तर इथं पोएमचा टॉपिक त्या ठिकाणी सेक्शन 3 इथं संपतो. त्याच्यानंतरचा जो सेक्शन येतो सेक्शन नंबर 4 जो आहे तो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज असतो. नॉन टेक्स्च्युअल पॅसेज हा क्वेश्चन टोटल 15 मार्काला असतो.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये पुस्तकाच्या बाहेरचा एखादा उतारा, पॅराग्राफ त्या ठिकाणी दिला जातो आणि तो जो पॅराग्राफ असतो तो आपल्याला ॲज it is 10 मार्काला विचारला जातो.
उतारा, पॅराग्राफ. अच्छा.
10 मार्क आपण पाठीमागे जसं पाहिलं की 2-2 मार्काचे ते क्वेश्चन सेट केलेले असतात, 5 क्वेश्चन, आणि तो 10 मार्काला त्या ठिकाणी विचारला जातो.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन असतील, अंडरस्टँडिंगचे क्वेश्चन असतील, ग्रामरचे क्वेश्चन असतील आणि पर्सनल रिस्पॉन्स असेल तर तोही त्याच्यामध्ये पाहिला जातो.
अच्छा.
आणि उरलेले जे 5 मार्क आहेत ते समरी रायटिंगवर असतात.
अच्छा. तिथं गोंधळ होतो मुलांचा, जे समरी रायटिंगचा थोडासा म्हणजे एकतर तो टेक्स्टच्या पुस्तकाच्या बाहेरचा तो उतारा पॅराग्राफ असतो आणि बऱ्यापैकी एक सर्वसामान्य विद्यार्थ्याला लिहिणं ते जरा कठीण जातं.
हा, बाहेरचा असतो,
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा बरं.
कठीण जातं. बरोबर आहे सर. बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला जातो की समरी रायटिंग नेमकी लिहायची कशी. एकतर तो तुम्ही म्हटलं तसं तो उतारा बाहेरचा असतो, तो पॅसेज वेगळा असतो. तर समरी रायटिंग करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. समरी रायटिंग जो आहे तो आपल्याला एक तृतीयांश लिहायचा असतो दिलेल्या उताराचा. फॉर एक्झाम्पल 150 शब्द असतील तर तुमच्याकडून एक 50 शब्दातच तो पॅराग्राफ लिहिणं अपेक्षित आहे.
अच्छा. अच्छा.
उदाहरणार्थ आपल्याला बघायचं म्हटलं तर त्याचं मार्क्स जर पाहिजे म्हटलं तर लिहायचं कसं आहे पाहायचं म्हटलं तर सुरुवातीला आपल्याला त्या जो आपण उतारा लिहिणार आहे तर तो उतारा आपल्याला दोनदा शांतपणे वाचून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जे कोणते महत्वाचे मुद्दे आहेत ते आपल्याला अंडरलाईन करायचे आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट की जेव्हा आपण समरी रायटिंग करतो ते साधारण 50 शब्द 60 शब्द म्हणजे 5 ते 6 ओळीपर्यंत आपल्याला तो लिहिला पाहिजे.
सारांश.
हा सारांश त्याचा. त्याला सुरुवातीला टायटल देणं गरजेचं आहे, टायटलला मार्क आहे, हा शीर्षकाला मार्क आहे.
अच्छा. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग लिहिताना कोणत्या काळजी घ्यायच्या तर लिहिताना आपल्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये पाहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्याच्यामध्ये काही एक्झाम्पल्स दिले असतील, काही कोटेशन दिले असतील तर ते लिहिताना टाळणं गरजेचं आहे.
हो, हो, हो. हां.
काही वर्ड्स किंवा काही सेंटेन्सेस त्याच्यामध्ये रिपीट झालेले असतात तर ते आपल्याला टाळायचे.
हां, हां.
जसं आपण एखाद्या कवितेची मध्यवर्ती कल्पना लिहितो ॲप्रिसिएशन ऑफ the poem मध्ये, त्याच पद्धतीने हा जो समरी रायटिंग मधला जो पॅसेज आहे त्या पॅसेजची मध्यवर्ती कल्पना काय आहे हे मांडायचं.
हो. हं. हो, हो, हो. अच्छा. हं.
पण हे मांडत असताना कुठेही ते आपल्याला एक तटस्थपणे मांडता आलं पाहिजे.
हां, अच्छा.
त्याच्यामध्ये अकॉर्डिंग टू मी म्हणजे माझ्या मते किंवा I think अशा पद्धतीचे शब्द वापरणं शक्यतो टाळायचं आहे.
हां. हां, अच्छा. हां.
जे दिलेलं आहे तेच कमी शब्दात महत्वाचे मुद्दे आपल्याला त्याच्यात मांडायचे आहेत.
मांडायचे.
आणि या समरी रायटिंग मध्ये जर तो व्यवस्थित लिहिला, कारण लिखाण कमी आहे, 5 ते 6 ओळीमध्ये तुम्हाला ते मांडायचे, तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगले मार्क्स त्या ठिकाणी मिळून जातात.
कमी. हां. हं. मिळतं.
त्याच्यानंतरचा जो सेक्शन येतो तो सेक्शन नंबर 5 जो आहे तो रायटिंग स्किलचा आहे. तो 20 मार्कासाठी आहे. रायटिंग स्किल मध्ये पहिला जो क्वेश्चन येतो सुरुवातीला क्वेश्चन नंबर 5A तो लेटर रायटिंगचा असतो. लेटर रायटिंग मध्ये आपल्याला ऑप्शन त्या ठिकाणी दिले जातात की एकतर तुम्ही फॉर्मल लेटर लिहा किंवा इनफॉर्मल लेटर लिहा. आता लेटर फॉर्मल आणि इनफॉर्मल दोन्हीही सोपीच असतात. त्यांना कंबाईन मध्ये एक सब्जेक्ट दिला जातो आणि त्या सब्जेक्टवरच आपल्याला फॉर्मल किंवा मग इनफॉर्मल लेटर लिहायचं आहे. हे लेटर आपल्याला 5 मार्काला विचारलं जातं. काही वेळेला बरेच विद्यार्थी विचारतात की सगळ्या लेटरला ऍप्लिकेबल होईल अशी कोणती कॉमन लँग्वेज आहे का, त्याच्यामध्ये आणखी काही असं करता येईल का की आपल्याला पाहता येईल का की त्याच्यातले मुख्य कोणत्या ओळी त्या वापरल्या तर चालतील का? तर असं होतं, जेव्हा आपण कंप्लेंट लेटर लिहितो किंवा जेव्हा आपण ऍप्लिकेशन लेटर त्या ठिकाणी लिहित असतो तर त्यावेळेस आपण काही गोष्टी त्याच्यामध्ये पाहू शकतो किंवा त्या गोष्टी वापरू शकतो. लेटर लिहिताना जो आपण ऍड्रेस असतो त्या ऍड्रेस व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. दोन्ही ऍड्रेस त्याच्यामध्ये जो आहे सेंडर्स ऍड्रेस, रिसिव्हर्स ऍड्रेस जो त्याच्यामध्ये असेल तो लिहिणं गरजेचं आहे जेव्हा आपण फॉर्मल लेटर लिहितो. आणि त्याच्यानंतर मग आपण जर त्याच्यामध्ये सब्जेक्ट असेल तर तो सब्जेक्ट लिहिणं गरजेचं आहे. सब्जेक्ट नंतर पुढे पुन्हा ग्रीटिंग लिहिणं गरजेचं आहे. जसं आपण ज्याला म्हणतो की रिस्पेक्टेड सर ऑर मॅडम, त्याच्यामध्ये ऍड करणं गरजेचं आहे.
हो हो हो.
आणि त्याच्यानंतर मग main body of the letter ला सुरुवात होते. मग main body of the letter मध्ये आपल्याला जो काही आपण सब्जेक्ट दिलाय त्या सब्जेक्टशी रिलेटेड गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी मांडायच्या असतात. तो एक भाग झाला. आणि शेवटी असतो कॉम्प्लिमेंटरी क्लोज, ज्याच्यामध्ये आपण जर शिक्षकांना लेटर लिहित असो किंवा आपल्या वरिष्ठांना लेटर लिहित असेल तर त्या ठिकाणी आपण your sincerely वगैरे अशा पद्धतीने कॉम्प्लिमेंटरी क्लोज करू आणि त्याच्यानंतर नाव लिहून जे दिलं असेल आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये तर ते आपण वापरून ते पत्र संपवू शकतो. आणि इन्फॉर्मल लेटरमध्ये जे लेटर लिहिलं जातं डिअर वन्सला, म्हणजे आपल्या जवळच्या लोकांना, फॅमिली मेंबर्स असतील, आपले फ्रेंड्स असतील, तर यांना ते लिहिलं जातं. तर त्याच्यामध्ये फक्त स्वतःचा त्या ठिकाणी काही पत्ता लिहिणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट ग्रीट करू शकता आणि पुढे मग ते लिहू शकता. फक्त कॉम्प्लिमेंटरी क्लोज करताना your lovingly असं लिहिणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं फॉर्मल लेटर इनफॉर्मल लेटर मध्ये तिथं गडबड होते की your sincerely लिहू का your lovingly लिहू, तर your lovingly असं हे इनफॉर्मल लेटर मध्ये ते गरजेचं आहे, कौटुंबिक ते पत्र अगदी अगदी बरोबर.
मित्राचं असतं.
त्याच्यानंतर जो क्वेश्चन नंबर त्या सेक्शन मध्ये दुसरा क्वेश्चन त्या ठिकाणी येतो बी ला. तिथं पुन्हा दोन ऑप्शन असतात. एक असतो डायलॉग रायटिंग आणि दुसरा जो असतो तो स्पीच रायटिंग असतो. डायलॉग रायटिंग आणि स्पीच रायटिंग हे एकमेकांना ऑप्शन आहेत. डायलॉग रायटिंग मध्ये एखादा सब्जेक्ट दिला जातो आणि त्याच्यावर आधारित आपल्याला एक भाषण त्या ठिकाणी लिहायचंय.
म्हणजे संवाद लिहायचा असतो का?
संवाद लिहायचा. स्पीच रायटिंग मध्ये आपल्याला एक भाषण लिहायचं असतं आणि डायलॉग रायटिंग मध्ये दोन व्यक्तींमधले जे संवाद दिलेले असतात, जे जम्बल्ड असतात, ते डायलॉग फक्त तिथे आपल्याला क्रमाने लिहायचे असतात.
भाषण लिहायचं असतं. बर बर बर.
असं. आणि त्याच्यानंतरचा मग जो क्वेश्चन असतो तो क्वेश्चन नंबर 6 जो असतो, क्वेश्चन नंबर 6, तो असतो इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मध्ये आपल्याला एक व्हर्बल टू नॉन व्हर्बल असं लिहायचं किंवा नॉन व्हर्बल टू व्हर्बल, म्हणजे की एक डायग्राम दिली असेल त्याचं रूपांतर पॅसेजमध्ये करायचं किंवा मग एक पॅसेज दिला असेल त्याचं रूपांतर ट्री डायग्राम मध्ये करा, पाय चार्ट मध्ये करा, बार ग्राफ मध्ये करा, जे सांगितले त्या पद्धतीने आपल्याला त्याचं करायचं असतं. त्याच्यासाठी 5 मार्क आपल्याला दिले जातात. त्याच्यानंतर पुढचा त्याच्याशी रिलेटेड त्याच सेक्शनमध्ये क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो, जो आहे एक्सपांड the theme किंवा त्याला एक्सपान्शन ऑफ थीम असंही म्हटलं जातं, की ज्याच्यामध्ये आपल्याला दोन क्वेश्चन असतात ऑर एक असतं न्यूज रिपोर्ट, म्हणजे आपण जशी वर्तमानपत्रात बातमी बघतो तर त्या पद्धतीची बातमी लिहिणे किंवा त्याला दुसरा ऑप्शन आहे डेव्हलप अ स्टोरी. तुम्हाला एक ओळ दिली जाईल, त्या पॅसेजच्या सुरुवातीची ओळ असेल किंवा शेवटची ओळ दिली जाईल, तर त्याच्यानंतर आपल्याला एक तो छोटीशी गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला तयार करायची. म्हणजे कोणती एक ओळ दिली जाईल, ती शेवटची ओळ असेल तर त्याच्या आधी आपल्याला स्टोरी तयार करायची समर्पक, किंवा मग सुरुवातीची ओळ दिली असेल तर त्याच्यानंतरची ती एक आपल्याला स्टोरी डेव्हलप करायची असं, त्याच्यासाठी 5 मार्क. असे टोटल जर इथं आपण सेक्शन पाहिले तर टोटल 5 सेक्शन झालेले आपले आणि हे सगळे सेक्शन म्हणजे 75 मार्काचे आपण आता पाहिले. शेवटचा जो लास्ट सेक्शन आहे, सहावा सेक्शन स्किल डेव्हलपमेंटचा, तर त्याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेशनसाठी क्वेश्चन्स विचारले जातात. तो 5 मार्काचा असतो. ट्रान्सलेशन मध्ये आपल्याला 2 शब्दांचे ट्रान्सलेशन करायचे, त्याच्यानंतर 2 सेंटेन्सचे ट्रान्सलेशन दिले जातात आणि मग इडियम्स किंवा फ्रेज ज्याला आपण वाक्यप्रचार असं म्हणतो त्याचं ट्रान्सलेशन तिथं अपेक्षित आहे. ते इंग्रजीमध्ये दिले जातात, ते आपल्याला त्या ठिकाणी मराठीत ट्रान्सलेशन करायचं असतं. असा टोटल 80 मार्काचा पेपर असतो.
अच्छा, म्हणजे हा 80 मार्काचा पेपर झाला.
हो.
मला फक्त मध्ये एक विचारायचं होतं की डायलॉग आणि स्पीच, तर त्याचे एक्झाम्पल सांगितलं बरोबर.
हो. आता डायलॉग मध्ये काय केलं जातं की ऑलरेडी आपल्याला तिथं डायलॉग दिलेलेच असतात. त्या डायलॉग मध्ये डायलॉगच्या रिलेटेड 3 प्रश्न असतात. एक तर जम्बल सेंटेन्स दिलेले असतात, ते जम्बल्ड सेंटेन्स आपल्याला क्रमाने, योग्य क्रमाने लावायचे असतात. फॉर एक्झाम्पल, मी जर म्हटलं त्या ठिकाणी की गुड मॉर्निंग सर, तर मला येणारा रिस्पॉन्स हा गुड मॉर्निंग असा असावा.
लावायचे असतात. असा असा
तर तो रिस्पॉन्स त्या ठिकाणी मला अपेक्षित आहे. तो तिथं लिहिलेला असतो, फक्त आपल्याला ते सिक्वेन्स वाईज मांडायचा मांडायचा असतो.
मांडायचं असतं. म्हणजे खूप सोपं आहे तसं.
खूप सोपं आहे. आणि स्पीच रायटिंग त्याच्यासाठी जो ऑप्शन असतो, तर त्या स्पीच रायटिंग मध्ये आपल्याला की एक सिच्युएशन दिली जाते की फॉर एक्झाम्पल की you have to speech about one of the environment issue.
Environment.
Environment इश्यूवर करा, तो टॉपिक आपल्याला सांगायचा आहे. तर मग त्याच्यासाठी पार्श्वभूमी त्यांनी दिलेली असते की on the occasion of World Environment Day.
अच्छा, म्हणजे पॉईंट पण दिलेलं असतं.
तिथं दिलेलं असतं.
अच्छा, अच्छा.
सगळे क्लिअर केलेलं असतं.
म्हणजे सब्जेक्ट असतोच तिथं.
सब्जेक्ट ऑलरेडी दिलेला असतो.
अच्छा अच्छा अच्छा
आणि वर्गामध्ये आपण भाषण करतोय, तर ते भाषण कसं असावं याच्याशी रिलेटेड. जेव्हा आपण वर्गामध्ये भाषण करतो, तेव्हा आपण त्या ठिकाणी respected principal, teachers and my friends अशी त्या ग्रीटिंगने आपण सुरुवात करतो.
सुरुवात करतो.
आणि त्याच्यानंतर I am from division, from dash dash class, okay, standing in front of you for delivering a speech on this topic, dash dash topic on dash dash occasion. अशा पद्धतीने त्याची सुरुवात आपल्याला अपेक्षित असते. असा तो लिहिता येतो. त्यालाही 5 मार्क त्या ठिकाणी दिलेले असतात.
म्हणजे सगळे 75 आणि हे 5, 80 मार्काचा पूर्ण पेपर झाला.
80 मार्काचा संपूर्ण.
सर, आपण खूपच छान असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलेलं आहे. मला एक नेहमीच प्रश्न पडतो की मीही त्यातून गेलोय की 15 वय हे खूप लहान असतं, धड कुमारही नाही, धड प्रौढही नाही, आणि मग अशा वेळेला खूप गोंधळलेलं वय असतं, त्याला स्टॉर्मी एज असं मानसशास्त्रात म्हटलंय. तर मला वाटतं आपण त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं, एक त्यांना एक संदेश द्यावा.
विद्यार्थ्यांसाठी मी हेच सांगेल की परीक्षेचा जो काळ असतो त्या परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला साधारण स्ट्रेस फ्री राहता आलं पाहिजे.
राहता आलं पाहिजे.
कोणताही ताणतणाव न घेता जर आपण पेपर तो दिला, आपण जर एक्झामिनेशन अटेम्प्ट केली तर ते आपल्याला खूप पेपर सोपा करतं. मुळात आपण वर्षभर अभ्यास करत असतो, काही जण थोडा उशिराने अभ्यास करतात आणि परीक्षेच्या काळात थोडाफार ताणतणाव येणं हे नैसर्गिक आहे. पण त्याचा खूप ताण न घेता आहे आपला झालाय त्या तयारीनिशी परीक्षेला सामोरे जाणं गरजेचं आहे. आणि परीक्षेसाठीचा वेळ असतो, व्यवस्थित आत्मविश्वासाने जर आपण सामोरं गेलो तर इंग्रजीसारखा पेपर हा खरं तर काही जणांना अवघड जातो, पण मी तर म्हणेन तो खरा स्कोरिंगचा पेपर आहे. त्याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स त्या ठिकाणी मिळवता येतील. आणि हे जास्तीचे मार्क्स जर मिळवायचे असतील तर काही गोष्टी अभ्यास आहे, त्या अभ्यासासोबतच आपल्याला एक सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला त्याच्याकडे बघायचंय. हा इंग्रजी या विषयाची भीती कोणतीही न बाळगता आपल्याला त्या ठिकाणी जायचंय. पेपर अत्यंत सोपा आहे, प्रत्येक बऱ्यापैकी क्वेश्चन्सला तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन्स आहेत.
ते घेऊन आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित पेपर लिहिता येईल. त्यासोबतच आपला काही गोष्टी आपण पण थोड्याशा जसं परीक्षा असले की आपल्या घरचे वगैरे सांगतात, पालकांची सुद्धा एक काळजी असते, पालक सुद्धा चिंता करतात.
पालकांनी.
तर त्यावेळेस शक्यतो की तब्येत जपणं गरजेचं आहे, आहार आपला हलका असावा, चांगला असावा आणि त्यासोबतच पूर्णपणे सकारात्मक दृष्टीने चांगल्या ऊर्जेने जर आपण पेपरला सामोरं गेलो तर केवळ इंग्रजीच नाही तर सगळेच पेपर आपल्याला व्यवस्थित जातील आणि आपला स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. तर आपण कोणतीही परीक्षा त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पार पाडू शकतो.
अच्छा. आज आपल्या स्टुडिओमध्ये शेखर दत्तात्रय हुलगे सर आले. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन दहावीच्या विद्यार्थ्यांना की जे आता इंग्रजीच्या पेपरला, आता सगळ्याच विषयांच्या पेपरला सामोरे जात आहेत, पण विशेषतः इंग्रजीचं अध्यापन करणारे आज हुलगे सर या ठिकाणी आले. उत्कृष्ट असं त्यांनी मार्गदर्शन केलं. निश्चितच आमचा दहावीचा विद्यार्थी हा इंग्रजीचा पेपर आत्मविश्वासाने लिहिल आणि त्यात निश्चित यशस्वी होईल अशी मला आशा वाटते. आज सर या ठिकाणी आले आणि उत्कृष्ट मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी India News1 चॅनलच्या वतीनं त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.